या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
नमस्कार. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर शहरात स्वच्छता अभियान राबविले जाते. त्या अनुषंगाने उद्या मंगळवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 7 ते 10 या वेळेत सोलापूर शहरातील वीर सावरकर जलतरण तलावासमोरील खंदक बगीचा तसेच DCC बँकेसमोरील हुतात्मा बगीचेत महापालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान राबविले जाणार आहे. त्या भागाचा आमदार म्हणून मी स्वतः या अभियानात सहभागी होणार आहे. माझ्या समवेत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब, अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब हे देखील या स्वच्छता अभियानात सहभागी होणार आहेत. मी शहरातील सर्व सामाजिक संस्था व नागरिकांना विनंती करतो की आपलं सोलापूर शहर स्वच्छ राहावे, सुंदर दिसावे यासाठी आपणही सर्वांनी अशा अभियानामध्ये सहभागी व्हावे. फक्त या दोनच बगीचाने तर येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर शहरातील जे काही सार्वजनिक स्थळे असतील, ज्यात क्रीडांगणे आहेत, उद्याने आहेत किंवा धार्मिक स्थळे असतील, अशा ठिकाणी महापालिका सातत्याने अशा पद्धतीचे स्वच्छता अभियान राबवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. आपण स्वतः देखील यासाठी पाठपुरावा करणार आहोत. तरी जास्तीत जास्त सामाजिक संस्था व नागरिकांनी उद्या मंगळवारी होणाऱ्या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे. सकाळी 7 वाजता हे अभियान सुरू होणार आहे आणि साधारणतः 9 ते 10 वाजेपर्यंत ही स्वच्छता अभियान चालेल. आपण सर्वजण यात उपस्थित राहाल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.